आज मी तुम्हाला सांगणार आहे गोदावरी नदीची माहिती. जिथे फिरायला येतो तो म्हणजे हा गोदा ट्रॅक. हा गोदावरी नदीवर बनवलेला आहे. तर गोदावरी नदीबद्दल मी तुम्हाला काही माहिती सांगते. गोदावरी नदी हिचा उल्लेख त्र्यंबकेश्वरवर झालेला आहे, ब्रह्मगिरी पर्वतावर. त्र्यंबकेश्वरमधील ब्रह्मगिरी पर्वतावर गोदावरी नदीचा उगम झालेला आहे. गोदावरी नदीला भारतातील दक्षिण गंगा असेही म्हटले जाते. पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारी ह्या गोदावरी नदीची दिशा आहे. ही गोदावरी नदी शेवटी वाहून वाहून बंगालच्या महासागराला उपसागराला मिळते. गोदावरीचं पाणी इतकं पवित्र मानलं जातं की पर्यटक लोक ते गोदाजल म्हणून घेऊन जातात. गोदावरी नदीत स्नान केल्याने आपले सर्व पाप नाश पावतात, म्हणून दुरून दुरून पर्यटक लोक इथे आंघोळीसाठी येतात. आता तर गोदा आरती पण दर संध्याकाळी म्हटली जाते. जेव्हा गोदा आरतीचा पहिला महाआरंभ होता तेव्हा फॉरेनर लोकसुद्धा महाआरती ऐकायला आले होते. तर मग इतकी पवित्र मानली जाते आपली ही दक्षिण गंगा.
तर कशी वाटली माहिती?
तर कशी वाटली माहिती हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.